चला, आजच्या स्वयंपाकामध्ये बनवलं आहे मी घरी तयार केलेलं आहे पनीर. 2 लिटर दूध घेतलेलं आहे मी आणि ते गरम करायला ठेवलेलं आहे. गरम झाल्यानंतर मी त्याच्यामध्ये व्हिनेगर टाकलेलं आहे आणि दूध फोडून घेतलेलं आहे आपण आणि एका चाळणीमध्ये काढून घेतलेलं आहे मी पाणी त्याचं. आणि नंतर थोडंसं गार पाणी टाकायचं आहे आपण, म्हणजे व्हिनेगरचं आंबटपणा निघून जातो. आणि इकडे आता आपण पनीरसाठी आपण मसाला काढणार आहोत. त्यासाठी खडे मसाले टाकलेले बघा मी तेलामध्ये. कांदा टाकलेला आहे, टोमॅटो टाकलेले आहे आणि काजू. आपल्याला शाही पनीरची भाजी करायची आहे. आणि थोडंसं पाणी टाकून ते होऊ द्यायचं आपल्याला थोड्या वेळ. त्याच्यावर झाकण ठेवलेलं आहे मी आता. थोड्याशा काश्मीरी मिर्च टाकलेली मी कलर येण्यासाठी मस्त. आणि इकडे बघा मी आता मातीच्या भांड्यामध्ये मी एक कढई घेतलेली, त्याच्यामध्ये मी तुपाची फोडणी दिलेली आहे, त्याच्यात जिरं टाकलेलं आहे आणि थोडेसे मसाले आणि तेजपान टाकलेले आहे. आपला राईस आता होणार आहे जीरा राईस तयार. इकडे बघा पनीर आपलं तयार झालेलं आहे. आता ते कापून घेऊया आपण. बघा पनीर मस्त तयार झालेलं आहे आपलं आणि पटकन अर्ध्या तासामध्ये तयार होतं आपलं पनीर. घरीच बनवते मी सहसा पनीर. आता मसाला आपला मिक्सरमधून काढायचा आहे आपल्याला मसाला. बघा दळून झालेला आहे मसाला मस्त. आता मी मातीचंच कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे, फोडणीला जिरं टाकलेलं आहे मी, कढीपत्ता, राई आणि त्याच्यामध्ये आता मसाला आपण टाकणार आहोत. आणि छान परतून घ्यायचं आहे मस्त तेलामध्ये आपल्याला मसाला. आणि वाटाणे टाकायचे आपल्याला आता त्याच्यामध्ये. आणि नंतर बघा हे पनीर टाकायचं आहे मस्त. थोडी हळद टाकायची, गरम मसाला टाकायचा आहे, धणे पावडर आणि थोडी जिरे पावडर टाकलेली. छान परतून घ्यायचं आहे भाजीला आपल्याला मस्त. मसाला, पनीर आणि वाटाणे सगळे एकजीव करायचे आपल्याला मस्त. थोडंसं झाकण लावून ठेवून द्यायचे. बघा छान उकळी आलेली भाजीला मस्त. थोडं पाणी टाकायचं आहे आपल्याला त्याच्यामध्ये ग्रेव्हीसाठी. कस्तुरी मेथी टाकलेली मी आता त्याच्यामध्ये, म्हणजे टेस्ट खूप छान येते कस्तुरी मेथीने. आता पाणी टाकणार थोडंसं आपण ग्रेव्हीसाठी.
परत परतून घ्यायची मस्त भाजी आणि उकळी येऊ द्यायची. चवीनुसार मीठ टाकायचे त्याच्यामध्ये आणि कोथिंबीर. थोडं झाकण लावून छान उकळी येऊ द्यायची आपल्याला भाजीला. पनीरची भाजी तयार झालेली आहे आपली. आणि इकडे राईस पण बघा मस्त मोकळा तयार झालेला आहे, जीरा राईस. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये.